नमस्कार. सायली आणि कल्पनाने अश्विनसाठी छान असा स्वयंपाक बनवलेला असतो. त्यावेळेला अश्विन तिथे येतो आणि म्हणतो, अरे वाह, सगळं आज माझ्या आवडीचं. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तुझा वाढदिवस आहे आणि तुझ्यासाठी तन्वी एवढं सगळं नाही का करणार? हे सर्व मी तुझ्यासाठी केलंय. तेव्हा पूर्णाजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, बस झालं तन्वी, पुरे कर खोटं बोलणं. खरं तर हे सर्व कल्पनाने आणि या मुलीने केलंय. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, म्हणजे म्हणजे कुणी ग पूर्णाजी? त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, तुझ्या बायकोने. त्यावेळेला मात्र अर्जुनला खूपच आनंद होतो. तर सायली स्वतःशीच म्हणते, पूर्णाजी आज तुम्ही पहिल्यांदा माझी बाजू घेतलीत, आज तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात, एक ना एक दिवस तुम्ही माझ्याशी बोलाल. तेवढ्यात मात्र प्रिया बोलते, काही काय बोलतेस पूर्णाजी, हे सगळं काही मी केलंय. त्यावेळेला अश्विन बोलतो, हे बघ तन्वी, मला वाद नको, मला माहिती आहे ना हे सर्व सायलीने आणि मम्मानी केलंय ते, मला याची पूर्णपणे खात्री आहे, त्यामुळे प्लीज तू माझ्याशी खोटं बोलू नकोस तन्वी. त्यावेळेला मात्र अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन मला तुला काहीतरी दाखवायचं आहे जे भयानक आहे, कदाचित ते बघितल्यानंतर तुला खूपच मोठा धक्का बसेल, कदाचित तू हादरशील आणि म्हणशील की खरंच खरंच खूप चुकीचं घडतंय. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, असं काय आहे, प्लीज मला सांगशील का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, दाखवतो ना तुला, दाखवतो, सगळं काही तुला दाखवतो, जेणेकरून तुझा स्वतःवरती जो विश्वास आहे ना तो विश्वासच डगमगेल. तेवढ्यात तिथे रविराज आणि प्रतिमा आलेले असतात आणि अर अश्विनच्या बड्डेची पार्टी सुरू असते. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललं हे सर्व? तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय का की तुम्ही माझ्याबद्दल अश्विनच्या मनात राग निर्माण करू शकता? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तन्वी काय झालं, जरा शांत हो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, कशी शांत होऊ मी? हा अर्जुन येता जाता मला टोमणे मारत असतो, येता जाता माझा अपमान करत असतो. आता मात्र मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. आता तर मला कळून चुकलंय की काही झालं तरी सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेवढ्यात मात्र रविराज म्हणतात, गप्प बस. पण त्याच वेळेला रविराज प्रियाच्या थोबाडीत सुद्धा मारतात आणि प्रियाला म्हणतात, लाज नाही वाटत तुला? मला खरंच तुझी लाज वाटते तन्वी. मुळात मला तू आमच्या सोबतच नको आहेस असं वाटतं. तन्वी, खरं सांगायचं तर आज तुझ्या नवऱ्याचा वाढदिवस, पण तू काय वागतेस, किती खोटेपणाने वागतेस, तुला कळतंय का? तन्वी, अगं जरा विचार कर, तुझ्या खोटेपणाचा किती त्रास होतोय ते. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, येता जाता मला बडबडत असता, माझा अपमान करत असता, माझ्याबद्दल नाही नाही ते बोलत असता, आता खरंच पुरे करा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाहीये. मुळात खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायचंच आहे या विषयावरती. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाला म्हणते, प्रिया गप्प बस, का अशी वागतेस तू? का तुझ्या वागण्याचा तू आम्हाला सुद्धा त्रास करून देतेस? खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये, पण तुझ्याशी झक मारून बोलावं लागतंय. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, पुरे पूर्णाजी, काय चालू आहे तुझं? तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझा फक्त आणि फक्त या मुलीवरती विश्वास आहे. तेव्हा पूर्णाजी बोलते, हो आहे माझा तिच्यावरती विश्वास, कारण ती कधीच खोटं बोलत नाही. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय आता. मुळात असं वाटतं की कधी कधी तू खोटारडीच आहेस. मुळात तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा होत नाही माझी. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, तू आताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र रविराज स्वतः प्रियाला अश्विनच्या पार्टीमधून फरफटत बाहेर काढतात. तेव्हा प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन अरे तू तरी काहीतरी बोल. त्यावेळेला अश्विन रविराज सरांना बोलतो, रविराज काका काय करतायस तू? खरं सांगायचं तर प्लीज प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, अश्विन तुला जर का सुखाने राहायचं असेल तर ही घाण तुझ्या आयुष्यातून काढून टाक, तरच तू सुखाने राहू शकतेस. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, मगाशी मी तुला काहीतरी दाखवणार होतो ना, आत्ता दाखवतो, थांब. अरे ही प्रिया कशी आहे ना ते तुला सांगतो. तेव्हा मात्र अश्विन अर्जुनला बोलतो, दादा मला काही बघायचं नाही, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी निदान ऐकून तरी घ्या, तुम्ही चुकताय. त्यावेळेला अश्विन बोलतो, काय ऐकून घेऊ तूच सांग, काय ऐकून घेऊ आणि काय ऐकायचं राहिलंय, मला सुद्धा बघायचं आहे माझं काय चुकलंय ते. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडचिड करतो आणि तो मोठ्याने बोलतो, बोल ना, मला सुद्धा बघू देत नक्की काय राहिलंय ऐकायचं ते.
त्यावेळेला अर्जुन प्रियाचा व्हिडिओ दाखवतो आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर अश्विनचे तर धाबेच दणाणतात. अश्विन मोठ्याने बोलतो, हे सर्व काय आहे तन्वी? तन्वी, तू माझ्याशी खोटं का बोललीस? तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तन्वी, अगं जरा तरी नीट वागायचं होतंस ना, असं वागून तुला काय मिळालं? त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच विषयी काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळेजण माझा अपमान करताय, पण जरा तरी विचार करा माझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही विचार करायचा आहे, तू आम्हाला या घरातच नको आहेस आणि तुझ्यासारखी घाण मला या घरात ठेवायचीच नाही. आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळंच समाप्त झालंय. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. मुळात या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूप चिडचिड करत असताना प्रिया शेवटी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय आणि काही झालं तरीसुद्धा आता या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच वाईट वाटतं. प्रिया खूपच मोठ्याने ओरडते, पूर्णाजी माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला अश्विन स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला जोरात ढकलतो आणि तिच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला प्रियाची खरी बाजू समजेल का? प्रिया किती मूर्ख आहे ते त्याला कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.